अरे मित्रांनो, आज आलोय बघा रानात. तर रानात आज एकटं आलोय बघा. पूजा गेली त्या भावाकडे राखी बांधायला, अजून आले ना. आता राखी बांधून होऊन 3-4 दिवस झाले तरी अजून येतेच. तर बघा, पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो तुम्हाला व्हिडिओ बघा. हा मित्रांनो, या साईडला मका लावलेला आहे बघा. मग ही जी दिसते ती मकाच आहे पूर्ण आणि ह्या बाजूला जे आहे ती ऊस आहे बघा. तर कुठला ऊस आहे नक्की कमेंट करून सांगा. आपली सगळी शेतकरी बांधव सांगू शकते ती कुठला ऊस आहे ती, कसा आला आहे ते पण सांगा तुम्ही, कसा वाटला आपला ऊस. आणि या बाजूला मका आहे बघा. हा, हे मका. मका कशी वाटली ते पण सांगा मित्रांनो. काय पूजा तर कधी येते मित्रांनो काय माहिती आहे. आता ती येईपर्यंत रानातले सगळे काम मलाच करायला लागतात बघा. काय काय असं न करत राहायचं आपलं, तर आपल्याला पाहिलं म्हणले आपणच करणं भाग आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आणि कसे आपलं रान वाटलं नक्की कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ बरोबर. Bye bye.